rajthackeray आणि उद्धव ठाकरे, तुमचं पानिपत होणार आहे, 100% पानिपत होणार आहे. एकत्र जर नाही आला तर 100% पानिपत होणार आहे, एवढं मात्र सत्य आहे. सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण बदललेलं आहे. काहीतरी खरं ऐकण्याची आणि खरं समजून घेण्याची मनस्थिती दोन्ही पक्षांना लावून घेण्याची काळाची गरज आहे. कुणीतरी सहानुभूती दाखवली आणि कुठंतरी सोशल मीडियावरती व्हिडिओ पळाले म्हणून खाली लोक मतदान देई नाहीत. कोणत्याही सहानुभूतीवरती नेते पक्षामध्ये थांबायला तयार नाही आहेत. पद, प्रतिष्ठा आणि आर्थिक नाड्या असल्या तरच राजकारण करता येतं, हा सध्याचा फॅट बनलेला आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सध्या एकनाथ शिंदेची शिवसेनासुद्धा यांनीसुद्धा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यास सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस तर पहिल्यापासून सक्षम होतीच. दूध डेऱ्या, पतसंस्था, साखर कारखाने, महाविद्यालये, शिक्षण संस्था प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ला असाच झालेला नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं भ्रष्टाचार केला, नामुक केला आणि म्हणून यांनी अशा पद्धतीनं माया जमवली, हा आरोप करणं बंद करा. सोशल मीडियावरती पोस्ट सोडल्या आणि महाराष्ट्राला तुमची गरज आहे आणि महाराष्ट्र कधी सुधारणार, महाराष्ट्रानं कधी राज समजणार, उद्धव समजणार असं म्हणून काही सध्या उपयोग नाही आहे. ते दिवस गेले, सहानुभूतीच्या लाटा संपल्यात. सर्व तरुण सुशिक्षित झालेला आहे. कोणीही कार्यकर्ता म्हणून, पक्ष म्हणून एखाद्या पक्षाच्या मागे यायला अजिबात तयार नाही आहे. प्रत्येकजण स्वतः आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनण्यास सध्या त्यानं सुरुवात केलेली आहे. कोणत्याही तरुण सध्या मिळेनासा झालेला आहे. हे सध्या असताना राष्ट्रवादी काँग्रेस यांना कोणत्याही कार्यकर्त्याची गरज का पडत नाही? तर प्रत्येक घरामध्ये त्यांचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक जणाला कुठेतरी शिक्षण संस्थेवरती घेतलेला आहे, प्रत्येकाला कुठेतरी सहकारी साखर कारखान्यावरती घेतलेला आहे आणि प्रत्येकाला घेऊन संघटन मजबूत केलेलं आहे. तसं मनसे आणि शिवसेनेचं कोणतं संघटन आलेलं आहे? यांचा एखादा साखर कारखाना दाखवावा, यांचं एखादं महाविद्यालय दाखवावं, एखादी पतसंस्था, सहकारी बँक यांची दाखवावी. कोणत्याही पद्धतीचं अगदी क्षमता असून, ताकद असून यांनी अशा पद्धतीच्या संघटना, सहकारी संस्था निर्माण केल्या नाहीत. कोणतीही तरुण गोरगरिबांची, शेतकऱ्यांची पोरं यांनी लावली नाहीत आणि त्यामुळं सध्या यांचं ग्रामीण भागामध्ये केडर संपूर्णतः नष्ट झालेला आहे. आणि सोशल मीडियावरती पुड्या सोडून इंस्टाग्रामवरती सहानुभूती दाखवून काही उपयोग नाही. अशा पद्धतीच्या सहानुभूतीचं येणाऱ्या काळामध्ये संपूर्णतः नायनाट होणार आहे. आणि इंस्टाग्रामवरती जर का रील्सला व्ह्यूज बघून आणि लाईक्स बघून जर का आमदार खासदार झाले असते तर वसंत मोरेसुद्धा आज खासदार बनले असते. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं असं सोशल मीडिया चालणार नाही. ग्राउंड लेवलला काम करावं लागेल, अन्यथा राजकारण सोडून द्यावं लागेल. पवार साहेब वयाच्या 86व्या वर्षी आजसुद्धा रयत शिक्षण संस्थेचा मिटिंग घेत आहेत, साखर कारखानदारी वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर ऊस शेतीला कसा लागेल याच्यावरती ते अनेक विचार करत आहेत. बारामती ॲग्रोचं संशोधन ते संपूर्ण जगासमोर मांडत आहेत. विशेषतः बारामती ॲग्रोचं जे काही AI तंत्रज्ञान आहे त्याचं चक्क इलॉन मस्क यांनीसुद्धा कौतुक केलेलं आहे.
हे पवार साहेबांचं कष्ट आहेत, 18-18 तासाची मेहनत आहेत. आजही ते शेकडो कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना, उद्योगपतींना भेटतात. हे करावं लागेल, अन्यथा अशा पद्धतीनं इंस्टाग्रामवरून पुड्या फेकून आणि कुठंतरी एका शहरामध्ये चार कार्यकर्ते घेऊन असं चालणार नाही. प्रत्येकाला ताकद द्यावी लागेल. आर्थिकदृष्ट्या कसा मजबूत होईल हे बघावं लागेल. मुंबईमधून पदाधिकाऱ्यांना भेटून किंवा सभा घेऊन काही होणार नाही आहे. कष्ट करण्याची तयारी नसेल तर राजकारण सोडून द्यावं. जयंत पाटील, शरद पवार, सतेज पाटील, विश्वजित कदम, कितीतरी काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते आहेत. नक्कीच ते प्रस्थापित जरी असले तरी प्रचंड आर्थिक नाड्या त्यांनी मजबूत केलेल्या आहेत. ह्या नाड्या नुसत्याच भ्रष्टाचार करून मजबूत केलेला नाही आहेत. राज आणि उद्धव यांच्याकडे प्रचंड विचार आहेत, ज्यांच्या मागं लाखो कार्यकर्त्यांची रीघ निघते, ज्यांच्या शब्दातून बंदुकीची गोळी झाडावी या पद्धतीने शब्द निघतात. परंतु नुसते शब्द निघून उपयोग नाही, तर त्या शब्दाला आर्थिक नाडी मजबूत केली, त्याची जोड दिली तर खऱ्या अर्थानं बेरजेचं राजकारण होईल. मुंबई पुण्याला फिरत असताना चार पैसे कार्यकर्त्यांच्या खिशामध्ये सुद्धा असावे लागतात, ते असल्याशिवाय कोणीही फिरत नाही आहे. आज तुम्ही राजकारण पाहता, लक्षात येतं. कोणत्याही राजकारण्यांच्या सभेला जात असताना तुम्ही कार्यकर्त्यांच्या गाड्या पहा. Thar, Endeavour, Ford, Fortuner, Land Cruiser अशा पद्धतीच्या मोठमोठ्या गाड्या वापरल्याशिवाय कार्यकर्तेसुद्धा मागे येत नाहीत. आणि जर का आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडं अशा पद्धतीचा डामडोल नसेल तर कोणीही पक्षाला खात नाही. हा सध्याचा राजकीय सत्य आहे. अशा पद्धतीनं ताकद नाही दिली, जनतेमध्ये नाही मिसळलं, शेतकरी वर्गामध्ये नाही मिसळलं तर काही होणार नाही. मुंबई, पुणे आणि शहरामधून महाराष्ट्राची सत्ता घेता येत नाही आणि हे लक्षात आलं पाहिजे. आणि हे राज आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी कुठंतरी समजून सांगितलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं या गोष्टी करायला हव्यात आणि त्या पद्धतीनं वागायला हवं, हेच खऱ्या अर्थानं माझं सांगणं आहे. कुठंतरी पत्रकारांनी कौतुक केलं किंवा अशा पद्धतीनं चार कार्यकर्त्यांनी मिळून काहीतरी सांगायचं आणि त्यातूनच राजकीय सत्ता उदयास येईल अशा पद्धतीचा हा गैरसमज आहे. काम करावं लागेल, ताकद द्यावी लागेल. गावागावात, खेड्याखेड्यात शेतकऱ्याच्या बांधावरती विचार पोचवावे लागतील. नुसतं विचारही पोचून उपयोग नाही, ताकद निर्माण करावी लागेल. आणि जर काही ताकद निर्माण नाही केली तर जनपळभर म्हणतील, हाय हाय मी जाता राहिले काय काय, चंद्र झळकतील, सूर्य तळपतील, असेच वारे वाहू लागतील, काहीही निष्पन्न होणार नाही. वयाच्या 55मध्ये राज ठाकरे आहेत, 60त जातील, 65त जातील, मस्त जबरदस्त विचार आहेत, काहीतरी करून दाखवण्याची भूक आहे, परंतु ती भूक जनतेमध्ये मिसळली पाहिजे. जनतेला सुद्धा हा आपला माणूस वाटला पाहिजे. त्यासाठी पदाधिकारी बांधावरती न्यावे लागतील आणि बांधावरती नेताना पदाधिकाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावं लागेल. ह्या गोष्टी नुसत्याच सत्तेतून निर्माण होत नाही, तर आपल्यामध्ये राजकीय क्षमता आहे, त्या क्षमतेचा उपयोग करून स्वतःचे राज ठाकरे यांचं कौतुक करावं लागेल. त्यांचं स्वतःचे नॅचरल केडर आहे, परंतु तसं केडर आज उद्धव ठाकरेकडे नाही किंवा कोणत्याही पक्षाकडे नाही, परंतु त्या केडरना आर्थिक ताकद द्या, इतकंच सध्या रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.